मंडळी, आता मी का नाही पंजाबमध्ये आलो आणि Khatkar Kalan जे की वीर शहीद भगतसिंग यांचं गाव आहे पंजाबमध्ये, आणि आम्ही तिकडे चाललो आहे. पलवान आहेत आपल्यासोबत. पलवान, तुमचं नाव सांगा, आपका नाम बताइए और कौन से आखाडे का है?
अभिनव अभिनव दुलेता खाड़ा, दुलेता खाड़ा।
हां, तर यांना घेऊन चाललो आहे. आपल्याला माहीत नाही कुठं आहे गाव, तर आपण मॅपवर लावून निघालो. आणि त्याच्या अगोदर यांना सांगतो तुम्हाला, लोकेशन जबरदस्त आहे इकडं आणि वातावरण पण आहे चांगलं.
कर दूँ मैं?
हा शहीद भगतसिंग यांचं गाव आहे आणि थोड्याच अंतरावर आहे की नाही त्यांचं घर आहे. तर आपण जाणार आहोत आणि अशा पद्धतीने तर आपण आहे ना त्यांच्या गावामध्ये आलोय आणि हे गाव आहे, गलीबोळ आहे, शहीद भगतसिंग यांचं गाव आहे.
इधर से इधर से इधर
किधर से बोला है क्या आगे से
नहीं, इधर से पार्क है, इधर पीछे पीछे।
किधर है पार्क?
वीडियो काट के दोबारा बनाऊं?
हाँ रहने दो, रहने दो, कोई प्रॉब्लम नहीं, चालू रहने दो. सगळे कॅनडात जातात, त्यामुळे या गावात आहे का नाही कोणच नाही आहे. पंजाबमध्ये हेच विषय आहे, सगळे कॅनडाला जातात. हे पार्क आहे ना आगे.
वो उसका घर है। हाँ लग गया पता।
हा ये जो गाडी कहाँ लगाएंगे?
इधर लगा दो।
लगाओ
हम्म,
त्यावेळी आपण बऱ्याच वर्षापूर्वीचं आपलं स्वप्न होतं की आपण ज्यावेळेस पंजाबला येऊ त्यावेळेस शहीद भगतसिंग यांच्या गावाला भेट देऊ किंवा त्यांचे घर काय एक कशा पद्धतीनं असते, एक उत्सुकता होती आणि आज आलो आपण त्यांच्या गावी. तर काही पर्यटक पण येत असतात, पण आता तेवढी गर्दी नाही आहे. तर आपण त्यांच्या घरी जाणार आहोत, बघूया आपण तिथं कोण त्यांचं वंशज आहे का ते पण जाणून घेणार आहोत. मंडळी, आपण स्वतःला भाग्यशाली समजतोय. तर आलोय बघा, हे दिसते
हाँ
शहीद ए आझम सरदार भगतसिंग Khatkar Kalan असं आहे हाऊस, इथं लिहिलेलं आहे, माहिती लिहिलेली आहे.
माहिती लिहिलेली आहे. यह स्मारक पंजाब सरकार के प्राचीन तथा ऐतिहासिक स्मारकों और पुरातत्व स्थानों की असं माहिती दिलेली आहे. तर इथं पंजाबीमधनं काय लिहिलेलं आहे माहीत नाही. सरदार भगतसिंग म्हणजे त्यांचं घर आहे असं लिहिलेलं असणार आहे पंजाबमधनं, पंजाबी भाषेतनं. आणि हे आहे, यही है ना?
हम्म, ये तो बंद है.
बंद है, फिर अंदर कैसे जाना पड़ेगा?
हम्म. उनकी है.
ते लॉक आहे, कुलूप आहे. काय विषय काय कारण माहीत नाही. आत आहे असणार काहीतरी. आणि खूप जुनं वीट आहे, बघू शकता बांधकाम तुम्ही त्यांचं.
लो.
लॉक है, क्यों ये लॉक है क्या पता, कोई नहीं रहता यहाँ पे. ते आपण आलोत, परंतु काय आता हे बंद आहे. आणि समोर जे आहे विहीर आहे, विहीर आहे आणि ते साईडला खोल खोल्या असतील, तिकडनं समोरनं बघू आपण. उधर से आइए देखेंगे. आपको ये पंजाबी पढ़ने को आती है?
हाँ.
क्या लिखा है वो
एक ऐसा इनकलाबी पहला, हाँ, मतलब ये पहला इनकलाबी
पढ़ो तो. हाँ, पहिला इन्कलाब है. हाँ
जेल विच भी आजाद है, जेल में भी आजाद है.
हाँ, जी जी जी. बंगल्याच्या समोर आहे ना गार्डन आहे आणि त्याच्या बाजूला बघू शकता तुम्ही सुंदर असा बंगला आहे, जुना बंगला आहे, परंतु आज बंद आहे. काय विषय झाला काय माहीत नाही, बंद आहे. इकडे गार्डन आहे, लोक बसायला वगैरे येतात. ह्यो जुनं घर आहे आणि आता आता कोण नाही यांचं वंशित इथं तर तर आता यात बरेचसं साहित्य असणार आहे. उनकी माताजी पिताजी आहे ना, तर हे फोटो आहे, पेंटिंग आहे आणि तिथं त्यांच्या वंशजाविषयी माहिती दिली बघा, फॅमिली.
हम्म.
आणि हे गाव आहे, पलीकडे रेल्वे पटरी आहे, रेल्वे स्टेशन पण असेल कदाचित. चलो घ्या.
चले.
तर हे शहीद भगतसिंग यांचं गाव आहे. बडे बडे घर आहे. किधर बोला है म्युझियम?
एक बार पूछना किसी.
जी इधर एक बच्चे को पूछेंगे. हे हायवे आहे आणि इथं दिसतंय बघा बोर्डला म्युझियम, म्युझियम म्हणून आहे आणि तिथे हे दिसतंय हायवेलाच आहे बघा. आणि हे आहे म्युझियम करता आता हे बंद आहे ना, काय तर बघायला मिळालं असं. शहीद वीर भगतसिंग यांच्या गावाला भेट दिली आपण, तर व्हिडिओच्या माध्यमातून एक आठवण असावी, खूप उत्सुकता होती गावाला भेट द्यायची, तर व्हिडिओ बनवला छोटासा.